हाय फ्रेंड स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन साडी घेताना ट्रेंडिंग साड्यांचे कलेक्शन आपण आवर्जून जाणून घेत असतो तसेच सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये फक्त साडीची डिझाईनच नाही तर फॅब्रिक देखील आपण ठरवत असतो शिफॉन नेट लिनन ऑरगेंजा कॉटन जॉर्जेट क्रेप अशा सगळ्याच फॅब्रिकच्या साड्यांमध्ये सध्या नवनवीन पॅटर्न आणि डिझाईन पाहायला मिळत आहेत तर मैत्रिण सध्याच्या हॉट सेलिंग ट्रेंडिंग साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत त्यासाठी व्हिडिओ शॉटपर्यंत नक्की बघा नंबर एक सध्या अशा सॉफ्ट मोनोनेटच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत या साड्या फॅशनेबल कलर्समध्ये असून डिझायनर पॅटर्नच्या आहेत संपूर्ण साडीवर मिरर फॉइल वर्क आणि थ्रेड एम्ब्रॉयडरीचे सुंदर वर्क केलेले आहे आणि साडीचा सा बॉर्डर डबल लेअर फ्रीलवरमध्ये येतो ही संपूर्ण साडी कशी दिसते हे तुम्ही पाहू शकता या पार्टीवेअर साड्या नेसल्यावर तुम्ही तरुण मॉडर्न आणि स्टायलिश दिसाल या साडीवरील ब्लाऊज देखील हेवी एम्ब्रॉयडरी वर्कचा आहे या साडीची किंमत सातशे पन्नास रुपये आहे तरुण मुली नवीन लग्न झालेल्या स्त्रियांवर या साड्या खूपच खुलून दिसतात नंबर दोन सध्या अशा हॅन्डलूम तुषार सिल्क साड्याही खूपच फॅशन मध्ये आहेत या साड्या ड्युअल कलर शेड मध्ये डिझाईन केलेल्या असून साडीवर डिजिटल प्रिंट वर्क मिरर वर्क हँड मिरर आणि कांता वर्क केलेले वर वर आहे या साडी मध्ये हटके कलर कॉम्बिनेशन तुम्हाला पाहायला मिळेल या साडीवर डिझायनर वर्क चा रनिंग ब्लाउज पीसही दिलेला आहे या साडीची किंमत नऊशे पन्नास रुपये आहे प्रिंटेड वर्कच्या साड्या या साड्यांमधील एव्हर्गिंग पॅटर्न असून या साड्या नेहमी सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसतात नंबर तीन सध्या अशा सॉफ्ट सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत या साड्या ऑमरे डार्क शेडमध्ये असून जरकन बॉर्डरमध्ये ही साडी येते संपूर्ण साडी एम्ब्रॉयडरी वर्क आणि डायमंड वर्कमध्ये येते या साडीवर रॉ सिल्कचा वर्कचा ब्लाउजही दिलेला आहे स्मार्ट स्टायलिश आणि क्लासिक लुकसाठी तुम्ही ही साडी नक्कीच खरेदी करू शकता या साडीची किंमत एक हजार सातशे पन्नास रुपये आहे नंबर चार सध्या अशा थ्री डी वेलवेट शिफॉनच्या साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत मॉडर्न आणि हाय क्लास लुक साठी अशा साड्या नेहमीच निवडल्या जातात या साड्या रेनबो पॅटर्न मध्ये असून डायमंड बॉर्डर वर्कच्या आहे साडीप्रमाणेच यावरील ब्लाऊजही सुंदर असा डिजिटल प्रिंट सिक्वेंट वर्कचा आहे या साडीची किंमत एक हजार पाचशे पन्नास रुपये आहे साडीवरील सुंदर आणि आकर्षक लुकसाठी ब्लाउज हा तितकाच महत्वाचा असतो सध्या कोणता ब्लाऊज खूप जास्त फॅशनमध्ये आहे याचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे तो व्हिडिओ जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता तर नो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेनिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल ऐकून क्लिक करा धन्यवाद